सचिन बांगर आहेत, जे राष्ट्रीय युवा सेनेचे सरचिटणीस आहेत आणि जे प्रवेशासाठी दत्ता गांजाळे किंवा इतर मान्यवरांनी प्रवेश करावा म्हणून त्यांनी हे सगळी व्यूहरचना केली. तर काय वाटते नेमकं मंचरच्या विकासासाठी किंवा तालुक्याच्या विकासासाठी दत्ता गांजाळे यांचं फायदा पक्षाला होईल का?
महाराष्ट्राचे एक कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून माननीय नामदार एकनाथभाई शिंदे यांनी गेले 2.5 वर्ष जे काम केलेलं आहे त्या कामावर प्रभावित होऊन अक्षरशः मंचर शहरच नव्हे तर संपूर्ण आंबेगाव तालुका आज साहेबांबरोबर काम करण्यासाठी उत्सुक आहे. आणि याचाच एक भाग म्हणून आज दत्ताभाऊ आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व टीम आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करते. मी त्यांचं सर्वप्रथम स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल मंचरची ही फक्त सुरुवात आहे. आंबेगाव असेल, शिरूर असेल, या संपूर्ण तालुक्यामधून हजारोंच्या संख्येने प्रवेश या शिवसेना पक्षामध्ये दाखल होतील आणि तालुक्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत सर्व निवडणुकांवर शिवसेनेचाच भगवा फडकेल अशी सर्व शिवसैनिकांना तीव्र इच्छा आहे आणि ती आम्ही इच्छा पूर्ण करणार आणि हीच आमची आदरणीय एकनाथभाई शिंदे यांना सप्रेम भेट ठरणार आहे.
भविष्याच्या राजकारणात काय रणनीती राहील? कारण आता तिन्ही पक्ष राज्यात सरकारमध्ये एकत्र आहेत, तालुक्यात काय परिस्थिती आहे?
तिन्ही पक्ष तालुक्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने गुण्या गोविंदाने काम करत आहेत. मात्र आंबेगाव तालुक्यामध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस जो पक्ष आहे हा मस्तवाल पक्ष आहे. बुडणाऱ्याला काडीचा आधार म्हणून आम्ही जवळपास 40-50 हजार मताचं मताधिक्य शिवसेनेच्या बाजूचं मत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यामध्ये एवढी भावना नाही की शिवसैनिकांना आलेला जो विजय आहे तो समर्पित करायचा. त्यामुळं त्यांनी आपल्याला शिवसेनेला ललकारलंय. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघाल, ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत शिवसेनेला ललकारलंय त्यांची काय गत झाली आहे हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये देखील ही तुम्हाला गत दिसणार आहे.
जे आता प्रवीण थोरात आहेत, आंबेगाव तालुका शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे अध्यक्ष, तर ही जे पक्षप्रवेश आहे काही अटी आणि शर्ती केलाय का?
जय महाराष्ट्र. अगदी काही अटी शर्ती नाही, परंतु उपमुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे यांच्या जे महाराष्ट्रामध्ये कार्य आहे, अतिशय गोरगरिबांची मदत करणे किंवा सर्व समाजाला घेऊन पुढे जाणे, अतिशय महत्त्वाचं योगदान हे महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांचं आहे. यांच्याकडे पाहूनच आज आम्ही शिवसैनिक आम्हाला ऊर्जा मिळते.
मंचर हे शहर पाहिलं तर तालुक्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं शहर आहे. तालुक्याची राजधानी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. माजी खासदार किसनरावजी बाणखेले साहेब यांनी या मंचर शहराची प्रतिमा सातत्याने उंच ठेवलेली आहे आणि त्याच्या पाठोपाठच आज जुने शिवसैनिकच म्हटलं तरी वावगं ठरणार नाही दत्ताभाऊ गांजाळे. ज्यांनी मंचर शहरामध्ये चांगल्या प्रकारचं काम करून, चांगल्या प्रकारचं नियोजन करून मंचर शहराला एक नाव मिळवण्याचा प्रयत्न त्यांच्या हातून सातत्याने झालेला आहे. सरपंच काळामध्ये आपण पाहिलं असेल, विकासाच्या दृष्टीने असेल, सामान्य जनतेच्या बरोबर आपलं काय योगदान आहे, सामान्य जनतेला काय आधार देऊ शकतो, हे दत्ताभाऊंनी सातत्याने दिलेलं आहे. आणि आज दत्ताभाऊ जरी शिवसेनेमध्ये प्रवेश करत असले, पक्ष कोणत्या पक्षातून कोणत्या पक्षात आले याहीपेक्षा मी मंचरला काहीतरी देऊ शकतो, मी मंचरसाठी काहीतरी करू शकतो, त्यासाठी शिंदे साहेबांच्या बरोबर जाणं हा योग्य निर्णय दत्ताभाऊ यांनी घेतलेला आहे. आणि मंचर नगरपंचायतची वास्तविक जर कल्पना जर पाहिली असेल ती दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमातूनच पुढे आलेली आहे. आम्ही स्वतः मंत्रालयातून ही फाईल फिरवून दत्ताभाऊंनी नगरपंचायत करण्यासाठी येतो चांगल्या प्रकारचा प्रयत्न करून तो यशस्वी झाला. परंतु आता राज्याच्या मुख्य म्हणून एकनाथभाई शिंदे काम करत असताना आपण पाहिले मंचरकरांना यापूर्वीच्या काळी केव्हाही एवढा निधी मिळाला नाही, एवढा निधी मंचरकरांच्या प्रेमापोटी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. आणि या पुढील काळामध्ये सुद्धा शिंदे साहेब मंचर शहरासाठी चांगल्या प्रकारचं भरीव योगदान देऊन शिवसेना पक्षाच्या माध्यमातून चांगली मंचरचा विकास होईल अशीच अपेक्षा व्यक्त करतो.
मग आता तुम्ही थेट म्हणले का एकनाथ शिंदे साहेबांनी हा निधी दिला आहे, तर इथं दिग्गज दोन नेते आहेत, वळसे पाटील आहेत, आढळराव पाटील आहेत, त्यांचं योगदान काय दिसत नाही का त्यामध्ये?
हे पहा, प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक पक्षाचं वजन, प्रत्येक कार्यकर्त्याचं वजन असतं. दोन नेत्यांचं वजन जरी असलं तरी निधी हा साहेबांच्या खात्याचा आहे आणि निधी आणताना आम्ही सुद्धा याद्या करताना आम्ही पण होतो. त्या काळामध्ये ज्यावेळेस मंचर शहराच्या विकासाच्या संदर्भामध्ये निधीची मागणी झाली त्यावेळेस आम्ही पण होतो. आता वळसे पाटलांचा तो हक्कच आहे निधी मागणं, कारण का त्या तालुक्याचे ते प्रतिनिधी आहे आणि त्यांना निधी देणं हे आमचा त्यांना विरोध नसायला कारण नाही. परंतु या पुढील काळामध्ये आम्ही शिंदे साहेबांच्या माध्यमातून मंचर शहर अजून कसं सुजलम सफल होईल, चांगल्या प्रकारच्या योजना, चांगल्या प्रकारचे नवीन तरुणांना काहीतरी यातनं मिळेल अशी अपेक्षा आम्ही या शिंदे साहेबांकडनं व्यक्त करतो.